श्रुतीही लगेच वळली आणि हसतच रमेशच्या मागे घरातून बाहेर पडली. शौर्यनेही एक दीर्घ श्वास घेतला आणि तोही कॉलेजला जायला घरातून बाहेर पडला. घरातल्यांना मात्र आता दोघांच्याही एकमेकांवरच्या प्रेमाचं कौतुक वाटलं. आता पुढे. थोड्याच वेळात श्रुती पोलीस स्टेशनबाहेर पोहोचली. पोहोचल्या पोहोचल्या तिने शौर्यला ती पोहोचल्याचा मेसेज करून कळवले. प्रसाद लगेच तिच्या केबिनमध्ये आला. कशी आहेस आता? प्रसादने तिला विचारले. अरे ठीक आहे. शौर्यची कशीबशी समजूत घालून आल्ये. बरं ते जाऊ दे, केसविषयी बोलूयात का आपण? एक प्रॉब्लेम झालाय श्रुती. आता काय? श्रुती म्हणाली. अगं ती मुलगी अनिता नाहीये. काय? मग कोण आहे ती? श्रुती म्हणाली. इतक्यात तिच्या केबिनच्या डोअरवर कोणीतरी नॉक केलं. Yes, come in, Shruti म्हणाली. श्रुतीचा खबरी आला होता. मॅडम, अनिता कोण आहे ते समजले. बोल पटपट, श्रुती त्याला म्हणाली. मॅडम, अनिता चौदा वर्षाची मुलगी आहे आणि तिलाही माझ्या अंदाजानुसार ह्याच लोकांनी उचलले. अरे मग मेली ती कोण आहे? आणि ही अनिता कुठे आहे? मॅडम, चौदा वर्षीय अनिता नागपूरमधून अचानक गायब झाली आणि तिला पळवणारी व्यक्ती आताची मृत अनिता आहे. काय? प्रसाद म्हणाला. हो सर, वाटते तेवढे हे सगळं सोपं नाहीये. मग जी अनिता जिवंत आहे तिचा फोटो वगैरे? अं हां, एक मिनिट. हा तिचा फोटो. शरद म्हणजेच श्रुतीच्या खबरीने त्याला दोघांना दाखवला. मग ही मृत अनिता नक्की कोण आहे? मृत अनिता ह्या मुलींची देखरेख करायची. मुलींना गोड बोलून स्वतःच्या जाळ्यात अडकवून ह्या लोकांपर्यंत आणून पोहोचवायची. अरे पण तिला काही नाव गाव असेल ना? श्रुती त्याला म्हणाली. नजमा. नजमा नाव आहे तिचं. हे खूप मोठं रॅकेट आहे मॅडम. हे तुम्हाला पण सोडणार नाहीत. काळजी घ्या. कालच अनुभव आला असेल तुम्हाला. तुमच्या प्रत्येक हालचालीवर लक्ष आहे. कोणीच गाफील राहू नका. पण मग ह्या नजमाचा मर्डर कसा झाला आणि तिच्यासोबत अजून एका मुलाची बॉडी सापडली आहे. तो कोण आहे? श्रुती शरदला म्हणाली. मॅडम, सध्या इतकीच माहिती मिळाली आहे. तो मृत मुलगा आणि नजमा ह्या दोघांचा काही संबंध होता का त्याची चौकशी कर, श्रुती म्हणाली. आणि आपल्याला अनिताचा शोध घ्यायचाय. तिच्या बाबतीत काहीही वाईट घडण्याआधी, श्रुती शरदकडे बघतच म्हणाली. बाकीचं नेटवर्क कामाला लाव शरद. काहीही करून ही अनिता आपल्या हाती लागली पाहिजे. प्रसाद, नागपूर पोलिसांना आणि तिच्या आईवडिलांना आपण ती मृत झाल्याचं सांगितलंय. तर त्यांना सांगा अनिता जिवंत आहे. आम्ही तिला शोधत आहोत आणि त्यांना तिच्याबद्दल काही कळलं तर आपल्याला कळवायला सांग. शरद निघून गेला. श्रुती मात्र आता विचारात पडली. प्रसाद, ज्या ठिकाणी नजमाचा मृत्यू झाला त्या ठिकाणी काही अजून संशयित असं सापडेल का? नाही गं, आपल्या माणसांनी शोधले सगळं. आणि पोस्टमार्टम रिपोर्ट आल्याशिवाय आपल्याला काहीच कळणार नाही. दोघांवर धारदार शस्त्रांनी वार झालेत. काहीतरी सुटतंय नक्कीच. ऐक ना, आपण त्या जागेवर पुन्हा जाऊया. अगं पण आता? हो, चल बाईक काढ तुझी, श्रुती त्याला म्हणाली. अगं पण सरांनी बाईक नको सांगितले आहे. तू येणार आहेस की एकटीच जाऊ? दे चावी. अगं तो रमेश आहे की बाहेर उभा. तो बोलेपर्यंत श्रुतीने त्याच्या खिशात हात घालून चावी काढली आणि ती निघाली पण. अगं ए थांब बाई. प्रसाद धावतच त्याची कॅप घेऊन तिच्या मागे गेला. श्रुतीने डोळ्यावर गॉगल चढवला आणि प्रसादची बाईक स्टार्ट केली. प्रसादही तिच्या मागे बसला. रमेशने श्रुतीला बाईकवर बसताना बघितले आणि तो तिला हाका मारू लागला. पण श्रुतीने त्याच्याकडे दुर्लक्ष केले.
आणि ती प्रसादसोबत पोलीस स्टेशनमधून बाहेर पडली. तिकडे तो रागात एरझाऱ्या घालत होता. कौन है वो लड़की जिसने मेरी दुनिया में कदम रखा है? जानती नहीं है वो मैं कौन हूँ? मेरी लड़कियाँ लेके गई है और तुम रोते हुए आए. और वो भी मुझे आज खबर दे रहे हो. वो आपने ही फोन स्विच ऑफ कर रखा था और कहा था आंधी आए या तूफान, ये दो दिन मुझे डिस्टर्ब नहीं करना. त्यातलाच एकजण म्हणाला. तो अभी अपनी खुद की जान ले लो. ऐसे कहा तो ले लोगे क्या? तो चिडतच डाफरत म्हणाला. कैसे बुद्धू लोग पाल के रखे हैं मैंने. लाखों का नुकसान करवा दिया है और आराम से मेरे आने का इंतज़ार कर रहे हैं. नहीं बॉस, कल उसे उड़ाने का पूरा प्लान किया था लेकिन वो बच निकली. मतलब अभी तक जिंदा है वो? तो रागातच हातातला दारूचा ग्लास त्याच्या माणसाच्या दिशेने फेकत म्हणाला. त्याचे डोळे रागाने लालबुंद झाले होते. उसकी पूरी कुंडली निकालो. मैं भी देखना चाहता हूँ किसने मेरे साथ पंगा लिया है. इतकं बोलून तो त्या रूममधून बाहेर पडला. श्रुती आणि प्रसाद ज्या ठिकाणी नजमाचा मर्डर झाला होता त्या ठिकाणी आले. ती जागा पोलिसांनी अजूनही सील ठेवली होती. श्रुती, अगं शोधले सगळीकडे. एकदा चेक करायला काय प्रॉब्लेम आहे प्रसाद? तू तिकडे शोध. एकदम बारकाव्याने बघ, काहीतरी नक्कीच हाती लागेल आपल्याला. श्रुती आणि प्रसाद बराच वेळ शोधाशोध करत होते. दमून श्रुती तिथल्याच एका मोठ्या दगडावर जाऊन बसली. काही मिळालं का रे प्रसाद? नाही गं. मी म्हणालो होतो ना, त्या दिवशी तू गेल्यावर सगळीकडे शोधाशोध केली पण काहीच हाती लागलं नाही. प्रसादही दमून तिच्या बाजूला येऊन बसला. श्रुती, यार शरद म्हणतोय तसं खरंच हे खूप मोठं रॉकेट असणार आहे. हम्म. श्रुती म्हणाली. आपण आत्ताशी त्याला टच केलंय, अजून बरंच काही असणार आहे. श्रुती त्याच्याकडे हसत बघत म्हणाली. प्रसादने तिच्यासमोर हात जोडले. तू काळजी घे बाबा स्वतःची. ते सर मला धारेवर धरतात यार. श्रुती. श्रुती फक्त त्याच्याकडे बघून हसत होती. दोघेही आता जाण्यासाठी उठून उभे राहिले. तिथून निघणार तोच श्रुतीची नजर समोरच्या झुडपाकडे गेली. थोडाफार चिखलही होता तिथे. काय झालं श्रुती? अगं खरंच इकडे काहीच नाहीये. हा भाग ओसाड आहे. तसा प्रसाद तिच्या हाताला धरून ओढत म्हणाला. एक मिनिट प्रसाद. श्रुती त्या चिखल असलेल्या ठिकाणी पुढे सरकली. एक छोटंसं डबकं दिसत होतं त्याच्या बाजूला. खोदल्यासारखं दिसत होतं. श्रुतीने तिथलाच एक काटेरी दगड घेतला आणि तो भाग उकरून काढायला लागली. श्रुती, काय करतेस तू? थांबशील का जरा? श्रुती त्याच्यावर वैतागत म्हणाली. श्रुतीने थोडंफार उकरून काढल्यावर तिला काहीतरी कडक असं जाणवलं. तिने अजून थोडीफार माती उकरून काढली. श्रुतीला तिथे एक धारदार खंजीर सापडला. श्रुतीने प्रसादकडून त्याचा रुमाल घेतला आणि तो खंजीर त्या रुमालात लपेटला. प्रसादही श्रुतीकडे आश्चर्याने बघत होता. तुला कसं कळलं हे? प्रसाद तिला म्हणाला. अरे मगाशी शोधताना थोडा डाऊट आला होता मला. त्या डबक्याच्या लेफ्ट साईडला बघ, जमीन कोरडी आहे आणि राईट साईडला बघ, जमीन ओलसर झाली आहे. शिवाय तिथे कोणीतरी खोदल्यासारखं दिसत होतं आणि जमीन पुन्हा हाताने लेवल केलीय. आणि साहजिक डबक्याच्या ज्या बाजूला तुम्ही खोदणार त्या बाजूला.
तुम्ही खोदणार त्या बाजूला त्यातलं पाणी झिरपणार. थोडासा संशय आला बाकी काही? चल आधी पोलीस स्टेशनला जाऊ आणि चव्हाणकाकांना हा खंजीर फॉरेन्सिक लॅबला पाठवायला सांग. आताही श्रुतीने बाईक स्टार्ट केली आणि दोघेही पोलीस स्टेशनला निघाले. थोड्याच वेळात श्रुती आणि प्रसाद पोलीस स्टेशनला पोहोचले. श्रुतीला सुखरूप पाहून रमेशने एक सुटकेचा श्वास घेतला आणि शौर्यला लगेच फोन करून तिच्याविषयी कळविले. रात्रीचे आठ वाजले होते. श्रुती प्रसादला सांगून आता घरी निघाली आहे. रमेश तिची वाट बघत होता. श्रुती गाडीत बसली आणि तिने शौर्यला फोन केला पण शौर्य तिचा फोन रिसीव्ह करत नव्हता. श्रुतीने घरच्या फोनवर फोन करून शौर्य घरी आल्याची खात्री करून घेतली. थोड्याच वेळात श्रुती घरी पोहोचली. घरात आली तर समोर शौर्य उभा होता. अगदी शांतपणे तो श्रुतीकडे बघत होता. अगं आलीस? चल फ्रेश होऊन ये. तुझ्या आवडीचा पुलाव केलाय आज. हो मॉम, श्रुती हसत बोलली आणि वर तिच्या रूममध्ये गेली. श्रुती तिचं आवरून जेवायला खाली आली. कावेरीबाईंनी श्रुतीच्या सांगण्यावरून तिच्यासाठी पुलाव बनवला होता. जेवतानाही शौर्य शांतच होता. आप्पासाहेब श्रुतीला डोळ्याने काय म्हणून विचारत होते. श्रुतीही काय माहीत म्हणून त्यांना खुणावून सांगत होती. शौर्य जेवला आणि वर त्याच्या रूममध्ये निघून गेला. काजोल, आज काय उद्योग केलास? आप्पासाहेब म्हणाले. मी? मी काहीच नाही केलं आप्पा. अगं मग आज गोट्या का इतका शांत आहे? आल्यापासून शांत शांतच आहे तो. कावेरीबाई त्या दोघांकडे बघत म्हणाल्या. मी बघते काय झालं आहे ते, श्रुती उठत म्हणाली आणि लगेच वर त्यांच्या रूममध्ये गेली. श्रुती रूममध्ये गेली तर शौर्य बाल्कनीत एकटाच उभा होता. श्रुतीही त्याच्यामागे बाल्कनीत गेली. शौर्य, काही झालंय का? श्रुती त्याच्याजवळ जात म्हणाली. तरीही शौर्य काहीच बोलला नाही आणि येऊन बेडवर बसला. श्रुती पुन्हा त्याच्यामागे बेडवर चढली, त्याच्यामागे गेली आणि पाठीमागून त्याच्या गळ्यात हात टाकून म्हणाली, बेबी, डॅडा आपल्यावर रुसलाय वाटतं. बेबी, मम्माला सांग, डॅडा तिच्या बेबीवर नाही रुसला. ओह, म्हणजे डॅडा मम्मावर रुसलाय तर? श्रुती ओठ काढत म्हणाली. पण मम्माने काय केलंय? मम्मा तर गुड गर्लसारखी वागतेय ना, डॅडा म्हणेल तसं. हो का? शौर्यने मोबाईल काढला आणि श्रुती प्रसादसोबत बाईकवर बसलेला फोटो तिच्यासमोर धरला. श्रुतीने फोटो बघून जीभ चावली. अरे यार, त्या चमचा रमेशला मी कशी विसरली? आहे का उत्तर मम्माकडे? शौर्य रागात म्हणाला. सॉरी, ते मला अर्जंट जायचं होतं. शौर्य प्लीज, ऐकून घ्या ना, श्रुती त्याला लाडीगोडी लावत म्हणाली. शौर्यने तिचे गळ्यातले हात काढले आणि बेडवर जाऊन झोपला. तशी श्रुतीही लगेच शौर्यच्या मिठीत शिरली. शौर्य डोळे मिटून शांत पडला होता. श्रुती त्याच्या गालावर कपाळावर किस करत होती. बेबी, मम्माला सांग, डॅडा दमलाय, त्याला झोपायचं आहे. सॉरी ना शौर्य, श्रुती त्याच्या केसात हात फिरवत म्हणाली. बेबी, मम्माला सांग, डॅडाचं तिला ऐकायचं नाही ना, मग डॅडालाही तिच्याशी नाही बोलायचं. शौर्य तिचे हात बाजूला करत तिच्याकडे बघत म्हणाला. शौर्य प्लीज ना, श्रुती पुन्हा त्याच्याजवळ जात म्हणाली. पण शौर्यने पुन्हा तिचे हात बाजूला केले. आता श्रुतीला त्याचा राग आला. तिने त्याला जीभ काढून वाकडं दाखवलं आणि त्याच्यापासून बाजूला सरकून त्याला पाठमोरी झोपली.
आता शौर्य तिच्याजवळ सरकला आणि तिला तसंच त्याने मिठीत ओढून घेतलं. सोना, किती हट्टीपणा करशील? कसं कळत नाही तुला, तू आणि बेबी माझं सगळं काही आहात. शौर्य मनातच बडबडला आणि त्याने हळूच श्रुतीच्या मानेवर ओठ टेकवले. श्रुतीच्या चेहऱ्यावरही हलकेसे हसू उमटले. दोघेही आता शांतपणे झोपी गेले. तर फ्रेंड्स, आजचा भाग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद.